मागील 5 वर्षात 10,000 रुग्णांना मुतखडा आणि मूळव्याध या आजारातून खात्रीशीर बरे करणारे मुतखडा आणि मूळव्याधचे औषध मिळण्याचे एकमेव ठिकाण शंकर पांचाळ यांचे श्री लक्ष्मी व्यंकटेश मेडिकल, गवळी मारुती मंदिराच्या बाजूला, वसमत. आमचा संपर्क 9822676801.
आणि ते काम बी म्हणजे सगळं बोगस चालू आहे आणि गावात खोदून टाकलं गुत्तेदारांना JCBनं मशीननं रस्ते. ते गावात ST जाईना, वाहनं जाईना, काहीच नाही.
तक्रार दिली का तुम्ही?
तक्रार दिली ना साहेब.
पण त्याचं ते काहीच काही होईना.
अर्ज दिली, अर्ज दिली.
सरपंच तुमच्या विरोधातला आहे का?
सरपंच आज काँग्रेसचा आहे साहेब. तेच करायला नाही काम गुत्तेदारामुळे, म्हणजे काम तेच पाहायला तिथं गुत्तेदार ते दुसरं.